किती लोक सोडून गेले या भागातले? 5. शरद पवार साहेबांनी निवडून आणलेले 5 लोक सोडून गेले. पण पवार साहेबांना सवय आहे, गेले अनेक वर्ष लोक निवडून आणतात आणि सोडून जातात. पवार साहेब परत निवडून आणतात. आता एक गॅरंटी आपण घ्यायची, या मातीमध्ये दुसरा गद्दार निर्माण होणार नाही. आणि झाला तर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, पवार साहेब, बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय, मी नाही, गद्दार दिसला की तुडवा. त्याशिवाय या महाराष्ट्राला लागलेला हा डाग, हा कलंक कायमचा पुसला जाणार नाही. मगाशी अमोल कोल्हे साहेबांनी इतिहासाचे अनेक दाखले दिले. इतिहास तेच सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा, गद्दारीला माफी नाही.
विजयी भव.